राम गुळावानी गोड, काय ग रुक्मिणी राम गुळावानी गोड. लागून गेल राम तुझ्या येच येड, काय ग रुक्मिणी तुझ्या नामच येड. राम म्हणू म्हणू राम सो राम गुड
ह्यांना ती म्हणते येत नाही मला.
म्हणू म्हणू राम साखरीचा खडा, काय ग रुक्मिणी राम साखरीचा खडा.
रामाचं नाव घ्या.
तोंडात टाकल्या ना रंगाला दात दाडा, काय ग रुक्मिणी रंगाला दात दाडा. राम रामाचीच लई गाणे बाई, पण आता कशी आटची वाट ती खिरापट, काय ग रुक्मिणी वाट ती खिरापट. मानू.